नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे छान असे चंदेरीचे पॅटर्न आणि हे सगळे दहा हजारच्या वर आहेत. तर एक एक करून मी तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिला आहे छान असा मेहंदी कलर आणि हा जो पॅटर्न आहे तो आहे टिश्यूमध्ये आहे, असा लायनिंगमध्ये आहे, ऑल ओव्हर लायनिंग येणार याला आणि विथ कॉन्ट्रास्ट रेड. छान अशी बॉर्डर आहे. हे तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि नाजूक काम आहे साडीवर. आणि साडीचा जो पदर आहे तो असा येणार आणि जे ब्लाऊज पीस येईल ते रनिंगमध्येच येणार आणि असं स्लीव्हजला अशी बॉर्डर येणार. तर मी तुम्हाला हा घेऊन दाखवते. असा असा पॅटर्न येणार हा. आणि लायनिंगमध्ये आता सध्या नवीन आलेत, हे एकदम रनिंगमध्ये पॅटर्न आहेत. ज्याला कोणाला बुट्टे नको असतील तर ते लायनिंगमध्ये प्रेफर करू शकतात. आणि जे कॉम्बिनेशन आहे ते एकदम सुंदर आहे आणि ही बॉर्डर एकदम नाजूक आहे, बघू शकता. आणि हा आहे तो पल्लू आहे त्याचा. याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट जर घालायचं असेल तर रेड घालू शकता. पुढचा आहे तो आहे पिस्ता कलर, त्यातलाच कलर आहे हा. छान अशी बॉर्डर आहे, कॉन्ट्रास्ट रेड, ऑल ओव्हर असा येणार. आणि याचा जो पदर येईल तो असा टिश्यू मध्ये छानसा पल्लू येणार, बघू शकता. हे जे पॅटर्न मी दाखवते ते चंदेरी टिश्यू मध्ये आहेत आणि हा आहे तो पदर आहे. याच्यावर सुद्धा तुम्ही कॉन्ट्रास्ट रेड घालू शकता. आणि साडी इतकी भरलेली सुंदर आहे, ह्याच्यावर ज्वेलरी एकदम मिनिमल घातली तरी सुंदर दिसतं. पुढचा आहे तो आहे बेज कलर, गोल्ड टोन मध्ये आहे. ऑल ओव्हर साडी अशी येईल, हे बघा. आणि सुंदर असा काठ आहे, बॉर्डर एकदम नाजूक आहे आणि या साड्या सगळ्या handloom आहेत, प्युअर चंदेरी टिश्यू आहे. हा येईल तो त्याचा पदर येणार.
ऑल ओव्हर अशी साडी येणार आणि कलर एकदम वेगळा आहे हा. आणि हा त्याचा पदर आहे. आणि साडी फुगणार वगैरे काही नाही. तुम्ही ड्रेपिंग जर साडीला व्यवस्थित केला तर साडी एकदम चापून बसणारी आहे. पुढचा आहे तो आहे डार्क ग्रे कलर, वेगळा असं वेगळाच कलर आहे हा, बघू शकता. छान रेड बॉर्डर आहे त्याला आणि हा आहे तो पदर आहे. साडीला ह्या बॉर्डरमुळे एकदम साडी कॉम्प्लिमेंट करते, कारण बा बॉर्डर जी आहे ती एकदम छान उठावदार आहे आणि साडी एकदम असं नाजूक, बॉडी साडीची एकदम डिसेंट आहे, बघू शकता. तर हे सगळे जे पॅटर्न आहेत ते दहा अकरा हजारच्या वर आहेत, प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. तर हे जे मी आता दाखवले तुम्हाला ते टिश्यूमध्ये होते, चंदेरी टिश्यूमध्ये होते. मी आता कथांमध्ये दोन दाखवते. silk कथान येते हे, हे आहे ते चंदेरी कथान आहे. छान असा ब्लू कलर आहे, रॉयल ब्लू डार्क, आणि त्याला कॉन्ट्रास्ट बघू शकता तुम्ही, रेड कॉन्ट्रास्ट आहे. आणि याचा पल्लू सुद्धा एकदम सुंदर आहे. हा येईल तो त्याचा पल्लू येणार, बघू शकता. आणि ब्लाऊज पीस याचा रनिंग मध्येच येणार आणि स्लीव्हजला बॉर्डर येईल. एकदम सुंदर डार्क कलर आहे. आणि हा आहे तो पल्लू आहे. हा आहे तो रेड कलर आहे, लाइनिंग मध्येच येईल, चंदेरी कतानमध्ये येणार. Dark red with golden border आणि याचा जो पल्लू येईल तो असा येणार गोल्ड मध्ये. आणि याचे जे ब्लाऊज पीस येणार ते रनिंग मध्येच येणार. आणि हा आहे पल्लू येईल.
तर तुम्हाला यातली कोणती साडी जर आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्ही आम्हाला फोटो पाठवा. आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल, त्या साडीबद्दल तुम्हाला अजून माहिती देतील आणि प्राईसही सांगतील. तर अजून यात काही व्हरायटी पाहायची असेल तर तुम्ही इंगळे साडी हाऊसला नक्की भेट द्या. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.